नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज मला तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करायची आहे. काय आहे ते व्लॉग तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. व्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे पण माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर मंडळी, आजची जी इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती म्हणजेच एक स्त्री एका स्त्रीला इतकी घाण कमेंट करू शकते का? मंडळी, एका स्त्रीने मला इतकी घाण कमेंट केलेली आहे, अक्षरशः मला ते तुम्हाला सांगायलासुद्धा लाज वाटत आहे. माणसांचं असो, चला माणसं घाण कमेंट करतात नाही, कधी कधी माणसं सॉरीसुद्धा बोलून देतात, पण एक स्त्री एका स्त्रीला एवढी घाण कमेंट करू शकते का? अरे तुम्ही पण कोणाची आई असाल, तुम्ही पण कोणाची बहीण असाल, बरोबर, तुम्ही पण कोणाची बायको असाल, तर मी पण कोणाची बहीण आहे, आई आहे, बायको आहे, मुलगी आहे, तर तुम्ही ॲटलिस्ट बोलताना पाच मिनटं तरी विचार करा की का आपण एवढं घाण बोलू शकतो का? इतक्या घाण शिव्या देतात ना, म्हणजे त्यांना असं वाटतं की भांडणच करत आहेत, इतक्या घाण शिव्या देतात लाईव्हमध्ये येऊन. आणि कसं आहे माहिती आहे का, आज एक गोष्ट मी तुमच्यासोबत अजून शेअर करते. सोशल मीडियावर एवढे मोठे मोठे सेलिब्रिटी आहेत, बरोबर, ते सुद्धा ब्लॉगिंग करत आहेत. तुम्हाला आता माहिती असेल की किती लोकं ब्लॉगिंग करायला लागलेले आहेत. भारती कॉमेडियन, तिला काय गरज आहे ब्लॉगिंग करायची, पण ती सुद्धा ब्लॉग बनवत आहे. किती मोठे मोठे सेलिब्रिटी आता फोन घेऊन ब्लॉग बनवत आहेत. त्या त्यांना पण याच्यामधून काहीतरी भेटत असेल म्हणूनच ते पण ब्लॉगिंग करत आहेत ना. मंडळी, आता यूट्यूब चालवणं खूप कॉमन झालेलं आहे. प्रत्येक घरामध्ये एक छोटासा यूट्यूबर आहेच. आणि जर तुम्हाला पण यूट्यूबर व्हायचं असेल तर तुम्ही पण व्हा. मला घाण कमेंट करून तुम्हाला काय भेटणार आहे? जर तुम्हाला फॅमिलीचा सपोर्ट असेल, तुमच्या फॅमिलीमध्ये आवडत असेल व व्हिडिओ टाकायचं, फोटो वगैरे टाकायचं, व्हिडिओ बनवायचं, तर तुम्ही पण करा. कसं आहे मंडळी माहिती आहे का, मला माझ्या नवऱ्याचा सपोर्ट आहे आणि माझ्या नवऱ्याला आवडतं मी व्हिडिओ वगैरे टाकलेलं, म्हणूनच तर मी पण करत आहे ना. कसं आहे माहिती आहे का, ह्या कोणत्या बायका जळतात की त्यांना आहे ना सपोर्ट नसतो फॅमिलीचा, त्यांचा नवरा त्यांना व्हिडिओ नाही काढू देत, त्यांच्या नवरा त्यांना सोशल मीडियावर फोटो नाही अपलोड करू देत, म्हणून ह्या बायका आहे ना दुसऱ्यांचं बघून जळतात. मंडळी, कसं आहे माहिती आहे का, आता सोशल मीडिया ही कॉमन झालेली आहे आणि इथं प्रत्येक इंस्टाग्रामवर तुम्ही बघा एवढे लोक व्हिडिओ अपलोड करत आहे. आता मिनी ब्लॉग एवढे चालत आहेत. तुम्हाला पण यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल तर करा, शॉर्ट व्हिडिओ अपलोड करा. आयुष्यामध्ये स्त्रियांनी काही ना काही केलंच पाहिजे. एक हाऊसवाईफ आहे, तिला घरातले कामं करता करताच तिला वेळ होऊन जातो, तिला बाहेर जॉब करायला वेळ नसतो. म्हणून मी पण हाच विचार केला की आपण काही ना काही थोडंफार केलं पाहिजे. आणि कसं आहे माहिती का, एका स्त्रीने आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे. थोडंसं का असे ना, तिने पाच हजार का असे असे ना महिन्याला, पण तेवढे पैसे तिने कमवायला पाहिजे. कसं आहे माहिती का, आयुष्याचे सगळे दिवस सारखे नसतात आणि मला असं वाटतं की आता मी जे झाड लावत आहे, जे मी व्हिडिओ टाकत आहे, तर आयुष्यामध्ये मी सक्सेस तर एक वेळा नक्कीच होणार आहे मंडळी. तर कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक स्त्रियांना मला एकच सांगणं आहे की तुम्ही पण ब्लॉगिंग स्टार्ट करा, याच्यामध्ये वाईट काहीही नाही आहे. लोकं तुम्हाला दोन दिवस जज करतील, तीन दिवस करतील, दहा दिवस शिव्या देतील, पंधरा दिवस शिव्या देतील. मला तर खूप जणं असं म्हणतात, अगं मेहनत कर, फुकटाचे पैसे नको मागू लोकांकडे. याच्यामध्ये मेहनतच आहे मंडळी. दोन वर्षापासून मी कंटिन्यू ब्लॉग टाकत आहे. ब्लॉग टाकणं एवढं सोपं नाही, त्याला व्हॉईस देणं, रोज व्हिडिओ अपलोड करणं, वेळात वेळ काढून काढून आम्ही व्हिडिओ बनवतो, फॅमिलीला पण वेळ देतो, घरातली कामं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला वाटतात तेवढ्या सोप्या नाही आहेत. तुम्ही येतात दोन मिनटाची कमेंट करून चालल्या जातात, पण समोरच्याची ॲटलिस्ट मेहनत बघा. चॅनल मॉनिटाईज व्हायला मला दोन वर्ष लागून गेलेले आहेत, एवढी मी मेहनत केलेली आहे. आणि मंडळी एवढं सोपं नाही आहे. आणि त्याच्यामध्ये काही लोकांची ट्रॉलिंग, एवढे घाण कमेंट करतात हे लोकं, त्यांचे कमेंटला आपल्याला इग्नोर करून पुढे जायचं आहे. प्रत्येक स्त्रियाला स्त्रियांना आणि माणसांनासुद्धा सांगणं आहे की आता माणसं पण खूप छान अशी सुंदर ब्लॉगिंग करत आहेत. जर तुम्हाला आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं असेल, आणि कसं आहे माहिती आहे का, असं काय नाही आहे बघा, घरातले कामं करून आपण ब्लॉगिंग करू शकतो, तसेच माणसंसुद्धा जॉब वगैरे करून ब्लॉगिंग करत आहे. आता तुम्ही इंस्टाग्राम ओपन करा, इंस्टाग्रामवर किती लोकं सुंदर असे ब्लॉग अपलोड करत आहेत. आणि कसं आहे, जर तुम्हाला व्हॉइस देता येत नसेल तर तुम्ही म्युझिकचा पण वापर करून आता ब्लॉग अपलोड करू शकता. इतकी छान छान मस्त ब्लॉगिंग आता लोकं करत आहेत. आणि पर्सनली कसं आहे माहिती आहे का, दुसरे लोकं पण त्या ब्लॉगला बघत आहेत, इंटरेस्टने इंटरेस्ट घेत आहेत त्या ब्लॉगिंगमध्ये. तर आता कसं आहे माहिती आहे का, सग ह्या सगळ्या गोष्टींना खूप कॉमन झालेल्या आहेत. आणि पुढे पुढे आहे ना सोशल मीडिया एवढं हे होऊन जाईल ना की प्रत्येक घरामध्ये एक छोटासा ब्लॉगर तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर तुम्हाला पण ब्लॉगिंग करायची असेल, तुमच्यामध्ये काहीतरी टॅलेंट असेल तर तुम्ही पण दाखवा. मंडळी कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांमध्ये काय कोणती ना गोष्ट कोणती गोष्टीचं टॅलेंट असतं, फक्त तुम्हाला ते लोकांना दाखवायचं आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, असा कोणताही व्यक्ती नाही की त्याच्यामध्ये तो काही करू शकत नाही म्हणून. एक घरची जी स्त्री आहे तिला म्हणजे घरातले कामं, मुलगा, नवरा आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्येच ती एवढी हे होऊन जाते की त्याला स्वतःसाठी वेळसुद्धा नाही भेटत. तर सोशल मीडिया हे असं एक प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावर तुम्ही तुमच्यामध्ये जे काही टॅलेंट असेल ते दाखवू शकता. आणि हो, आयुष्यामध्ये कधी ना कधी एक वेळा तुम्ही नक्कीच सक्सेस होणार. वेळ लागतो, एवढं सोपं नाही आहे सोशल मीडियावर, कारण की आता कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे. आणि पर्सनली तुम्ही तुम्हाला सांगते, खरंच आता कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे आणि लोकं खूप ब्लॉगिंग करायला लागलेले आहेत. आणि कसं आहे माहिती आहे का, या कॉम्पिटिशनमध्ये आपण कसं पुढे जायचं ते आपल्यामध्ये एक टॅलेंट पाहिजे, काहीतरी स्किल पाहिजे जे आपण लोकांना दाखवू शकू. कसं आहे माहिती आहे का, मी आहे ना खूप घाबरत होते पहिले व्हॉईस द्यायला. व्हॉईस कसा द्यायचा, एक व्हिडिओ व्हॉईस द्यायला ॲटलिस्ट तुम्हाला दहा ते पंधरा टेक घ्यावे लागतात जर तुम्ही नवे यूट्यूबर असाल तर. मंडळी एवढं सोपं नाही आहे कॅमेरासमोर बोलणं. लाईव्हमध्ये मंडळी जेव्हा मी फर्स्ट टाईम लाईव्ह घेतलं होतं त्यावेळेस मी काय बोलावं मला कळत नव्हतं. लोकं मला वाईट कमेंट करायचे तर अक्षरशः मला इतकं वाईट वाटायचं, कधी कधी तर मी रडायचेसुद्धा.
जर तुम्हाला आयुष्यात पुढे जायचं असेल तर या सगळ्या गोष्टींना इग्नोर करावं लागेल. चला असो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय मंडळी.